नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांच्या जे काही प्रोत्साहन भत्ता आहे तसेच जे काही वेतन आहे, वेतन म्हणजेच मानधन जे काही आहे ते मानधनबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच अंगणवाडी मदतनीसताई असणार आहेत त्यांचे जे काही मानधन आहे व तसेच प्रोत्साहन भत्ता जो काही आहे तो अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फेचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025 / प्रत क्रमांक 62/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता, दिनांक 24 सप्टेंबर 2025चा म्हणजे की आत्ताचा आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहू शकता. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 131/का 6 दिनांक 4/10/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2025 / प्रत क्रमांक 62/का 6 दिनांक 22/4/2025 व दिनांक 28/4/2025 व दिनांक 27/5/2025 व दिनांक 24/6/2025 व दिनांक 25/7/2025 व दिनांक 21/8/2025 असा आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय हा जाणून घेऊयात. नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो आपण समोर पाहूयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 2,53,31,000 एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असे आहेत तसेच मदतनीस ताई आहे यांचे जे काही मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता जो काय आहे तो अदा करण्याकरिता जो काही निधी आहे तो म्हणजे की 253.31 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. त्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, समोरील तक्त्यात आपण हा निधी कसा वितरित केला जाणार आहे तोही आता आपण पाहूयात.
चला तर संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, तसेच 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0801 एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च केंद्र हिस्सा एकूण 60% यामध्ये 2236 1909 02 मजुरी. या लेखाशीर्षासाठी जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे 2025 ते 26मधील ती म्हणजे की 528.75 कोटी एवढी जी काही आहे ती एकूण तरतूद आहे. आणि यापैकी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे यापूर्वी तो म्हणजे की 284.6868 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या आदेशान्वये जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 44.75 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतरचे लेखा शीर्ष 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40% 2236 1918 02 मजुरी. यासाठी 2025 ते 26मधील जी काही एकूण तरतूद आहे ती म्हणजे की 352.56 कोटी एवढी जी काही आहे ती एकूण तरतूद आहे. आणि त्यापैकी यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 189.8048 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 29.84 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतरचे जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा जो काय 100% त्याचे लेखा शीर्ष 2236 1945 02 मजुरी. यासाठीचा जो काही अर्थसंकल्पित केलेला निधी आहे 2025 ते 26 साठीचा तो म्हणजे की 2109.72 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित केलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 951.2272 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 178.72 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. आणि असा जो काही एकूण 2025 ते 26 मधील जो काही एकूण अर्थसंकल्पित केलेला निधी आहे तो म्हणजे की 2991.3 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित केला गेलेला निधी आहे. आणि त्यापैकी जो काही यापूर्वी वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 1425.7188 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण वितरित करावायचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 253.31 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे.
चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. पण मी तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात याबद्दलची अपडेट. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 5/12/2023 व दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन केंद्र व त्या समरूप राज्य हिस्स्याचा निधी SNA तत्काळ SNA खात्यात जमा करण्याची कारवाई पूर्ण करावी. त्यानंतर सदर निधी व अतिरिक्त राज्य हिस्स्याचा निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय हा नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 223/का 1472 दिनांक 16/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205/व्यय 6 दिनांक 7/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा 202509241521137030 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही संकेतांक आहे हा टाकून हा GR download हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे हे सर्वच्या सर्व PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.